मी ह्या बाबतीत अतिशय क्लिअर आहे की ज्या प्रोजेक्ट्सची मी निर्मिती करते त्याच्यात मी काम करत नाही, कारण निर्माता म्हणून खूप काम असतं.
अच्छा.
अभिनय करताना तुमचं पात्र तुमचं असतं, इथे ही सगळी पात्र माझी आहेत, त्यामुळे जास्ती मोठी जबाबदारी आहे.
हं, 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 हं.
म्हणजे ह्या आई आणि बाबाच्या कुटुंबाची मी कुटुंब प्रमुख असल्यामुळे मला खूप आनंद वाटतोय.
क्या बात है!
मला अभिनय नाही करायचा ह्याच्यात.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. नक्की.
मालिकेचा बाज इतका सुंदर पद्धतीने कळतो, त्यामुळे कुठेच इम्प्रोव्हायझेशन जास्ती झालेलं नाही आहे किंवा ही मालिका कॉमेडी नाही आहे, ही आपली रोजच्या जीवनाची मालिका, it's a daily soap.
बरोबर, बरोबर. हं, हं. बरोबर. हो, हो. बरोबर.
2-3 गोष्टी आहेत, पॉलिटिक्स, क्रिकेट आणि एंटरटेनमेंट, ह्याच्याबद्दल प्रत्येक माणूस बोलतो, कारण हे तिन्ही गोष्टी आपण ऑडियन्ससाठी, माणसांसाठी करतो.
बोलतोच. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी एक नवी कोरी मालिका आपल्यासाठी घेऊन येत आहे आणि त्याच नवी कोरी मालिकेची नवी कोरी स्टार प्रवाहासाठीची निर्माती आणि गोड अभिनेत्री माझ्यासोबत आहे, मनवाताई माझ्यासोबत आहे. तर सगळ्यात आधी खरंच खूप धन्यवाद. एक नवी कोरी मालिका, एक नवा विषय आमच्यासाठी घेऊन येत आहे. म्हणजे जेव्हा प्रोमो सुरुवात झालेली ना, स्टार प्रवाहाच्या Instagramवर प्रोमो पडत होतं ना, तेव्हापासून ना काहीतरी इंटरेस्टिंग वाटत होतं की भाई काहीतरी अलग आहे, काहीतरी आहे. पण जेव्हा निर्माती म्हणून ह्या मालिकेसाठी आपण ऑन रोल येतो किंवा निर्माती म्हणून आपण या मालिकेसाठी विचार करायला लागतो ना, तेव्हा एक निर्मातीसोबत एक अभिनेत्रीच्या मनामध्ये सुद्धा एक चलबिचल असते की मी का नाही इकडे? झालं असं कधी?
नाही नाही, मी ह्या बाबतीत अतिशय क्लिअर आहे की ज्या प्रोजेक्ट्सची मी निर्मिती करते त्याच्यात मी काम करत नाही, कारण निर्माता म्हणून खूप काम असतं.
अच्छा. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
आणि तुम्ही पाहिलं तर इथे आम्ही we have a great team, म्हणजे सचिन दरेकर, चिन्मय मांडलेकर वगैरे, शैलेश, हे सगळी लोकं, एवढ्या सगळ्या लोकांना एकत्र आणून त्यांच्याकडनं काम करून घेणं पण एक वेगळं काम आहे.
बरोबर. हं. अगदीच.
त्यामुळे हे करताना अभिनय नाही करता येत.
हां.
आणि अभिनय करताना तुमचं पात्र तुमचं असतं, इथे ही सगळी पात्र माझी आहेत, त्यामुळे जास्ती मोठी जबाबदारी आहे.
हं, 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 हं.
म्हणजे ह्या आई आणि बाबाच्या कुटुंबाची मी कुटुंब प्रमुख असल्यामुळे मला खूप आनंद वाटतोय.
क्या बात है!
मला अभिनय नाही करायचा ह्याच्यात.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. नक्कीच. बरं, तर मालिकेमध्ये ना दोन ठार वेडे कलाकार असे आहेत, म्हणजे निवेदिता ताई तर आहेच आहेत, मंगेश सर सुद्धा तेवढेच ठार वेडे आहेत कामाच्या बाबतीमध्ये. किती होल्ड करून ठेवावं लागतं की थांबा, कारण का दोघेही ना त्यांचा ह्युमर तेवढाच दमदार आहे जेवढे मालिकेमध्ये ते काम करतात. असं झालंय का कधी की होतं का की थांबा थोडं स्टेबल होऊया, आपण काम करूया थोडं, असं काही?
नाही नाही, ते दोघं ॲक्च्युली इतके सिनियर कलाकार आहेत की त्यांना मालिकेचा बाज इतका सुंदर पद्धतीने कळतो, त्यामुळे कुठेच इम्प्रोव्हायझेशन जास्ती झालेलं नाही आहे किंवा ही मालिका कॉमेडी नाही आहे, ही आपली रोजच्या जीवनाची मालिका, it's a daily soap.
बरोबर, बरोबर. हं, हं. बरोबर. हो, हो. बरोबर.
त्यामुळे त्याच्यामध्ये ड्रामा आहे, त्याच्यामध्ये टेन्शन पॉईंट्स आहेत, त्याच्यामध्ये इमोशन्स आहेत आणि त्याच्यामध्ये ह्युमर आहे.
अगदीच.
म्हणजे जसं आपलं आयुष्य असतं हे सगळं ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे.
हं, हं. बरोबर.
दोघंही अतिशय सक्षम कलाकार आहेत.
आणि दोघांचीही मुळं वेगळी आहेत. म्हणजे निवेदिता सराफ हे खूप जास्ती सिनेमा आणि mangesh kadam खूप जास्ती नाटक, आणि हे दोघंही आता या मालिकेत एकत्र आलेले आहेत.
नाटक. होय होय होय. हां,
तर ते त्यांचे त्यांचे स्पेशालिटीज घेऊन येतात.
नक्कीच.
आणि कन्फेशनली मी सांगते, एपिसोड बघताना मी ॲक्च्युली एपिसोड बाहेरचा माणूस म्हणून बघते की हा हे चुकलं, हे बरोबर नाही, हे एडिट करा, हे कॅन्सल करा.
क्या बात. हे खरंच खूप चांगली गोष्ट आहे. हा,
पण मी ह्यांच्या परफॉर्मन्समध्ये रमते, कारण त्यांचे इतके स्मूथ, सुंदर आणि गोडवा असलेले परफॉर्मन्सेस आहेत ना की त्यांची वेगळीच मजा आहे.
वा.
त्यामुळे त्यांच्याकडे शिकण्यापेक्षा they are real entertainers आणि त्याची पूर्ण मजा या कॅरेक्टर्समध्ये त्यांनी आणलेली आहे.
नक्कीच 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 नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतंय, कारण का मालिकेचे प्रोमो सुरुवात झाले. मी तर बोलेन की असं म्हणतात ना की वर्षाच्या शेवटी आपण जसं वागू किंवा वर्षा शेवटी जे आपल्यासोबत घडतं तेच पुढच्या वर्षामध्ये घडतं. कारण का शेवटच्या महिन्यामध्ये एक गोड मालिका आमच्यासाठी येते, 2 तारखेपासून आपल्याला भेटीला येणार आहे. याच मालिकेशी निगडीत बोलण्यापेक्षा एक समस्त कलाकारांशी निगडीत एक मला प्रश्न विचारायला आवडेल. जो प्रेक्षक वर्ग आपल्यावर प्रेम करतो ना, तोच कधी कधी ना निंदकाचे घर असावे शेजारी असं सुद्धा वागतो. एक निर्मिती म्हणून सुद्धा, त्यातला त्यात एक कलाकार म्हणून सुद्धा या गोष्टीकडे तुझं बघणं कसं आहे?
मला असं नेहमी वाटतं की 2-3 गोष्टी आहेत, पॉलिटिक्स, क्रिकेट आणि एंटरटेनमेंट. ह्याच्याबद्दल प्रत्येक माणूस बोलतो, कारण हे तिन्ही गोष्टी आपण ऑडियन्ससाठी, माणसांसाठी करतो.
बोलतोच. अगदीच अगदीच.
त्यामुळे प्रेक्षकांचं मत, प्रेक्षकांचं म्हणणं नेहमीच ऐकून घ्यावं, समजून घ्यावं असं मला वाटतं. आणि सतीश सर या बाबतीत एकदम क्लिअर आहेत की जेव्हा कोणाचा काही सजेशन येतं तेव्हा ते राईट ऑफ करत नाहीत.
बरोबर.
ते आम्ही त्याच्यावर विचार करतो, विचार विनिमय करतो की हे असं असावं, नसावं, काय असावं.
नक्कीच.
प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक घटनेला अनेक पैलू असतात आणि ते सगळे सामावून घेण्याचा आम्ही या मालिकेमध्ये प्रयत्न करतो आहोत.
हो हो.
त्यामुळे निंदक असावा शेजारी ॲब्सल्युटली, आणि आम्ही कान उघडे ठेवून ऐकतो आहोत आणि लोकांना काय हवंय ते त्यांना देण्याचा प्रयत्न करतो, because we are in the business of entertainment.
क्या बात. अरे वा वा. म्हणजे ना हे उत्तर मला भयंकर आवडलेलं आहे की म्हणजे त्या पद्धतीने ते बोलले ना की जे असेल ते असेल, निंदकाचं घर हे शेजारी असावंच लागतं, त्याच्यामुळेच काहीतरी चांगलं घडतं. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी त्या इथे थांबतो. मालिका तर आता 2 तारखेपासून आपल्या भेटीला येणारच आहे. सेटवर गेल्यावर सुद्धा आम्हाला कलाकारांकडून खूप साऱ्या गप्पा गोष्टी बघायला मिळतीलच. तोपर्यंत धन्यवाद एक नवी कोरी मालिका घेऊन आल्याबद्दल आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you very much. Thanks a lot.